हे कान आहे ना, भगवंताने आपल्याला कथा ऐकण्यासाठीच दिलेले आहे, संसाराच्या गप्पा आणि गोष्टी ऐकण्यासाठी नाही बरे का. आणि म्हणून मला राधा सुधा निधीमधला एक भाव आठवतो, अलम तू विषयम वार्ता करोडो करोडो नरको यांतीम. अरे प्रपंचातली आणि विषयाची चर्चा ही नरकापेक्षाही घातक आहे, जाळणारी आहे. म्हणून भगवंताने हे कान आपल्याला भगवत कथा ऐकण्यासाठीच दिलेले आहे. कानाने ऐका. पिबत भागवतम रसमालयम. कान असे द्रोणासारखे का दिले? मी मागे पण सांगितलं होतं, द्रोणासारखे कान दिले. एक जण म्हटला देवाला माहीत होतं पुढे चष्मा लागणार आहे म्हणून चष्मा टांगायला द्रोणासारखे कान दिले. अरे बाबा, चष्मा टांगण्यासाठी नाही दिले. हा, हे सुपासारखे कान देवाने आपले बनवले ना, हे द्रोणासारखे कान. अरे हे रसामृत आपल्याला कथा रसामृत या कानाच्या द्वारे प्यायचं आहे, हा? ते हृदयामध्ये उतरायचं आहे, म्हणून तर द्रोणासारखे कान दिले. प्रपंचातल्या गोष्टी ऐकण्यासाठी नाही, निंदा ऐकण्यासाठी नाही, तर कथा ऐकण्यासाठी कान आपल्याला दिलेले आहे. आणि म्हणून अशी भगवान परमात्म्याची ही पवित्र असणारी कथा या शिवमहापुराणामध्ये 24,000 श्लोक आहे आणि सज्जनो 7 संहिता आहे. विद्येश्वर संहिता ताद्या द्वितीया रुद्र संहिता तृतीया शतरुद्राख्याम कोटी रुद्रा चतुर्थिका. 7 असणाऱ्या संहितेचं वर्णन या शिवमहापुराणामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि परिपूर्णम पठेद्यस्तु स जीवनमुक्त उच्यते. हे अशी कथा जर ऐकली तर आपण जीवनमुक्त होऊन खूप मोठा असणारा या ठिकाणी इतिहास सांगितलेला आहे. अहो तीर्थभूतम हि तदगेहम वसताम पापनाशनम. तीर्थामध्ये जाल पापाचा नाश होईल. प्रयागराजला हजारो करोडो लोक गेले, आम्ही प्रयागराजला जाऊ शकत नाही, पण इथे स्पष्ट सांगितलं प्रयागराजला जाण्याची गरज नाही, प्रयागराजच तिथे उपस्थित होईल. कुठे? जिथे कथा चालू आहे. कथा त्रिवेणी संगम म्हटलेला आहे. जीवनाचं कल्याण करणारं सर्वश्रेष्ठ प्रयागराज जर कोणता असेल तर ते म्हणजे ही कथा. या कथारूपी त्रिवेणीमध्ये या स्नान करा. प्रयागराजला जरी गेले आणि तिथे स्नान केलं, पण स्नान करूनही जर घरी आल्यानंतर पाप करण्याची जर वृत्ती गेली नसेल ना, तर प्रयागराजला जाऊनही सज्जनो काहीच उपयोग नाही.
म्हणून भगवंताच्या कथेमध्ये येऊन बसा. अरे या कथेमध्ये आल्यानंतर पाप करण्याची वृत्ती शिल्लक राहणार नाही. एवढी श्रेष्ठ गंगा म्हणजे ही कथारूपी गंगा आहे. तीर्थांचंही तीर्थ आहे. अश्वमेध सहस्रानी वाजपेय शतानी च कलाम शिवपुराणस्य नाहर्ती खलु षोडशीम. अहो ही कथा इतकी पवित्र आहे. अश्वमेध सहस्रानी, अरे हजारो अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल भगवंताची कथा ऐकल्यानंतर. हजारो वाजपेय यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त होईल. सप्तपुरीला राहण्याचं जे पुण्य प्राप्त होतं, चार धामला जाण्याचं जे पुण्य प्राप्त होतं, ती शिवमहापुराणाची कथा ऐकल्यानंतर इथेच प्राप्त होणार आहे केळेश्वराच्या असणाऱ्या या प्रणांगणामध्ये. नित्यम शिवपुराणस्य श्लोकम श्लोकमार्धमेव सोमुखेन पठत भक्ता यदिच्छेत परमां गतिम. शिवमहापुराणामध्ये 24,000 श्लोक आहे. अरे त्यातला एक श्लोक जरी कानावर पडला ना तरी शिवलोकाची प्राप्ती होते. अरे एक श्लोक न अर्धा श्लोक जरी कानावर पडला ना तरीही भगवंताची प्राप्ती होते. अंतकालेही यतश्चैनम शृणुयाति भक्तितो सुदहो. अशी भगवान परमात्म्याची असणारी कथा, त्या कथेतले शब्द जरी कानावर पडले ना जीवनाचं कल्याण होईल. आणि मग सूतजी महाराज शौनकादिक मुनींना एक सुंदर अशा प्रकारची कथा सांगत आहे. पाप्यातलाही पापी जरी असला, किती पापी, ये मानवा पाप कृतो दुराचार रताः खलाः कामादि निरता नित्यम तेपि शुद्ध्यंत नैव वे. अरे पाप्यातलाही पापी असू द्या, सर्व पापानाम, पण भगवान शंकरांची जर कथा कानावर पडली तर पाप्यातलाही पापी त्या पापातून मुक्त होतो आणि तो शिवलोकाला जातो. एवढी शक्ती या शिवमहापुराणामध्ये आहे. यस्य श्रवण मात्रेन पापहानिर भवत्यलम. आणि म्हणून एका ब्राह्मणाची असणारी कथा, देवराज नावाच्या ब्राह्मणाची कथा या ठिकाणी सांगत आहे. आयुष्यभर पाप करणारा तो देवरात नावाचा ब्राह्मण.
पाप करताना तो पापाची मूर्ती बनला. किती पाप करावं? स्वतःची भार्या होती ना, पत्नी, पत्नीला मारून टाकलं, स्वतःच्या माता पित्यांना मारून टाकलं. माता पित्यांची हत्या करणारा, पत्नीची हत्या करणारा, आणि ते धन एकत्र करून एका वेश्याला नेऊन दिलं. देवराज समोमोच्चे असा असणारा पापी देवरात नावाचा ब्राह्मण, पण एक वेळेला आयुष्य पापामध्ये घालवलं, वेश्याच्या सानिध्यामध्ये राहिला, आयुष्य पापामध्ये गेलेला देवरात नावाचा ब्राह्मण एक दिवस एका शिवालयाच्या जवळ जाऊन पडलेला होता. त्याला अंगामध्ये या ठिकाणी दाह निर्माण झाला, ताप आला आणि ताप आल्यानंतर त्याच्या कानावर शिव महापुराणातले असणारे श्लोक कानावर पडले. देवराजस्य मासंते ज्वरेना पीडितो मृतः वृद्धो यमभटे हे. आणि मग मरणासन्न अवस्था झाली आणि त्याला यमदूत नेण्यासाठी आले आणि त्या ठिकाणी भगवान शंकराचेही दूत आले आणि दोघांमध्ये त्या ठिकाणी भांडण सुरू झालं. यमदूत म्हणा लागले, हा ब्राह्मण आहे, ब्राह्मण असूनही याने आयुष्यभर पाप केलं, स्वतःच्या पत्नीचा वध केला, आईवडिलांची हत्या केली, एका वेश्याबरोबर आयुष्य घालवलं, पापाची मूर्ती आहे. अरे एवढं पाप जगामध्ये कुणी करणार नाही, एवढं पाप या देवराज नावाच्या ब्राह्मणाने केलेलं आहे आणि तुम्ही त्याला शिवलोकामध्ये नेण्यासाठी आले. आश्चर्य वाटतं. भगवान शंकराच्या गणांनी सांगितलं, ऐका, अरे पापाची जरी मूर्ती असला ना, याने आयुष्यात कितीही जरी पाप केलं असेल, पण शिव महापुराणाची कथा याच्या कानावर पडत आहे. अरे शिव महापुराणाची कथा नव्हे नव्हे, हा भगवान शंकराच्या सानिध्यामध्ये याने शिव महापुराणातली कथेतला काही भाग याने ऐकलेला आहे, याच्या कानावर कथा पडत आहे आणि म्हणून हा पुण्यवान झालेला आहे. लक्षपूर्वक ऐका, आयुष्यभर पाप करणारा मनुष्य शिव महापुराणाची कथा कानावर पडली तर त्याला शिवलोकाची प्राप्ती झाली. ब्रह्मलीन स्वामी रामसुखदासजी महाराजांचे उद्गार आठवले म्हणून सांगून जाईल. संपूर्ण जगामध्ये जेवढे पाप आहे ना, संपूर्ण जगामध्ये एवढे जगातले पाप एकत्रित करायचे आणि एकत्रित करून एका माणसाच्या अंगावर टाकायचे. किती पाप हे जगामध्ये विचार करा. आपल्या एका गावात एका गल्लीत किती पाप करणारे सापडतात.
जगात किती पाप असतील त्याचा विचार करता येईल का आपल्याला? अरे कलियुग तर पापाची मूर्तीच आहे. या कलियुगामध्ये किती पापी सापडतील, एवढ्या जगामधील असणारे पापी, आणि त्या लोकांचं पाप एकत्रित करायचं आणि ते एकत्रित केलेलं पाप एका माणसाच्या अंगावर टाकायचं <clears throat> आणि त्या माणसाने फक्त भगवंताचं एकदा नाम घ्यावं आणि किंवा त्याच्या कानावर भगवंताची कथा पडावी. तर सांगितलेलं आहे, जगातलं एवढं पाप संपवण्याची शक्ती या भगवंताच्या नामामध्ये आणि भगवंताच्या कथेमध्ये आहे. तव कथामृतम तप्त जीवनम कवी भिरंगितम कल्मशापहम श्रवणमंगलम श्रीमदाततम भुवी गृणंती ते भुरिदा जनाः. एवढी शक्ती भगवंताच्या कथेमध्ये आहे आणि म्हणून देवराज नावाचा ब्राह्मण तो मुक्त झाला.